मित्र हो, स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. आज स्टोरीटेल कट्ट्यावर आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेले आहेत वरिष्ठ पत्रकार राजेंद्र हुंजे. मराठी वृत्तवाहिन्यांवर आपल्या प्रभावी संवाद कौशल्यामुळे लोकप्रिय असलेला हा चेहरा. I B N लोकमतमध्ये वृत्तसंपादक म्हणून त्यांनी प्रभावी कामगिरी केलेली आहे. तसेच महाराष्ट्र सरकारच्या कामांचा वेध घेणाऱ्या दिलखुलास या कार्यक्रमामुळे ते टी व्ही व रेडिओ या माध्यमातून घरोघरी पोहोचलेले आहेत. मुळात राजेंद्र हुंजे हे एक यशस्वी पत्रकारच नव्हे तर एक व्यासंगी रसिक देखील आहेत. म्हणूनच आज त्यांच्याशी स्टोरीटेल कट्ट्यावर संवाद साधताना आम्हाला विशेष आनंद होतोय. राजेंद्र, आपलं स्टोरीटेल कट्ट्यावर मनापासून स्वागत.
धन्यवाद संतोष.
राजेंद्र, वृत्तवाहिन्यांपासून ते सोशल मीडियापर्यंत आपण एक उत्तम संपादक, संवादक म्हणून आपला एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. खूप कमी लोकांना आपल्या आजवरच्या प्रवासाविषयी माहिती असेल. ग्रामीण भागातून येऊन मुंबईसारख्या ठिकाणी आपली ओळख आपल्या कामातून निर्माण करणं ही किती मोठी गोष्ट आहे ही मी जाणतो. म्हणूनच सर्वप्रथम आम्हाला तुमच्या आजवरच्या प्रवासाविषयी जाणून घ्यायला नक्की आवडेल.
खरं तर मी स्टोरीटेलचे पहिल्यांदा मनापासून आभार मानतो की या कट्ट्यावर ही संधी चर्चा करण्याची मिळाली आणि बावीस वर्ष आत्तापर्यंत पत्रकारितेत माझी पूर्ण झाली आहेत. या बावीस वर्षामध्ये जो प्रवास माझा सुरू झाला तो एकोणीसशे शहाण्णव साली सोलापूर तरुण भारतमधून विवेक घळसासे आमचे संपादक होते आणि मी आता जे अवैतनिक ज्याला म्हणतात मुळात स्ट्रिंजर या स्वरूपात आपण शब्द वापरतो, तर त्या स्ट्रिंजर स्वरूपाचे बातमीदारी मी उस्मानाबाद जिल्ह्यातनं करायचो, उमरगा तालुक्यातून. माझं मूळ गाव येणेगूर. आणि तेव्हा धावपळ असायची की बातम्या पूर्वी फॅक्स नंतर आला, शहाण्णवच्या नंतर फॅक्सचा जमाना सुरू झाला, मग पोस्टाचे फॅक्सचे कार्ड मिळायचे आणि त्याच्यात सगळ्यात मुळात आमच्या अशा बातमीदारांची धावपळ असायची की लिहिलेली बातमी सोलापूरला जाणाऱ्या गाडीतल्या कंडक्टरच्या हातात द्यायची आणि सोलापूर स्टँडवरच्या कंडक्टरकडून त्या कंट्रोल रूममध्ये असलेल्या बॉक्समध्ये ती बाबा पोहोचतं कर असं म्हणून पाच रुपये त्याला चहाला द्यायचे.
बरोबर, बॉक्समध्ये.
अशा प्रकारची ती धावपळ असायची. आणि ते पाकिट आपलं पोहोचलंय की नाही हे संध्याकाळी पुन्हा एकदा ते डेस्कवरच्या उपसंपादकाला फोन करून बाबा पाकिट मिळालं का, <laughs> आणि मग ती बातमी उद्या येणार का, मग फोटो मिळाला का, व्यवस्थित आहे का, इथपर्यंत अशी सगळी चर्चा असायची. आणि ह्या धावपळीतून जी बातमीदारीची खरी कसोटी लागते आणि दुसऱ्या दिवशी छापून आल्यानंतर मग त्याचा राग, याच्या शिव्या, त्याच्या शाप, <laughs> ह्या जे सगळे प्रकार व्हायचे ते अनुभवले आम्ही. आणि तिथून सुरू झालेला प्रवास सोलापूर तरुण भारतपासून नव्याण्णवला पर्यंत मी सोलापूर तरुण भारतची बातमीदारी करायचो. आणि शेवटी एकदा विवेक घळसासी मला म्हणाले की राजेंद्र, तू आता इथं
Sample complete. Ready to continue?